हॅलो एव्हरीवन, तर कसे आहात सगळे? deepas Tasty Delights तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी टिफिनसाठी एक अगदी साधी सिंपल अशी रेसिपी बनवत आहे. तर ही घोसाळी आहेत आणि ती मी साधारणतः अर्धा किलो घोसाळी घेतलेली आहेत. तर अर्धा किलोमध्ये 3 ते 4 घोसाळे बसतात आणि त्याचे मी असे स्लाइसमध्ये कट करून घेत आहे. तर मी आता सगळे घोसाळे आहेत ते चिरून घेत आहे. तर साधारणतः चिरल्यानंतर हे बघू शकता तुम्ही, एक बाऊल त्याचे चिरलेले काप झालेले आहेत. तर ही साधारणतः 4 ते 5 लोकांसाठी मी टिफिन रेसिपी बनवत आहे. त्यानंतर मी हे 2 मोठ्या साईजचे कांदे बारीक चिरून घेतलेत आणि एक मोठ्या साईजचा टोमॅटो तोही बारीक चिरून घेतला आहे. त्यानंतर भरपूर कोथिंबीर चिरून घेतले. त्यानंतर गॅसवर एक कढई गरम करत ठेवले. कढई छान अशी गरम झाली की नंतर आपण त्यामध्ये घालणार आहोत 2 चमचे तेल. आणि तेल गरम झालं की नंतर आपण त्यामध्ये घालणार आहोत अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं. जिरं आणि मोहरी छान असं तडतडलं की नंतर आपण त्यामध्ये घालणार आहोत चिरलेला कांदा. आणि आता हा कांदा आपल्याला अगदी मऊ होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे तेलावर. तर साधारणतः एक अर्धा मिनिटभर मी हा कांदा परतवून घेतलेला आहे. तर बघू शकता आता त्याचा कलरही चेंज व्हायला लागला आहे आणि थोडाफार मऊ झालेला आहे कांदा. त्यानंतर मी त्यामध्ये घातलेला आहे 1 चमचा आलं लसूण पेस्ट. तर आलं लसूण पेस्ट घालून ती आपण कांद्यासोबत परतवली गेली आहे छान अशी. त्यानंतर घातलेला आहे चिरलेला टोमॅटो. तर अगदी मसाला वगैरे खूप कमी यूज केला आहे, बस कांदा टोमॅटो आणि घोसाळे याचीच आपण भाजी बनवलेली आहे. तर आता बघू शकता तेल सुटायला लागले बाजूला, कांदा टोमॅटो छान असं परतलं गेले. त्यानंतर मी त्यामध्ये घातले अर्धा चमचा हळद आणि 1.5 चमचा हा कांदा लसूण मसाला घातला आहे. तर हा घरगुती कांदा लसूण मसाला आहे. तुम्ही जो कोणताही कांदा लसूण मसाला किंवा मिरची पावडर किंवा घाटी मसाला वगैरे जो कोणता मसाला यूज करत असाल तो घालू शकता. त्यानंतर घातलेले आहेत हे चिरलेले घोसाळे. तर हे आत्ता दिसताना दिसत आहेत भरपूर, पण शिजून त्याची भाजी कमी होते. तर आता त्यामध्ये घातलेला आहे मी चवीनुसार मीठ. तर साधारणतः पाऊण चमचा मला मीठ लागलेला आहे या भाजीसाठी. आणि आता ते सगळं आपल्याला छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. त्यानंतर घातलेले आहे कोथिंबीर आणि आता हे परत आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर यामध्ये आपण वाटण असं कोणतंच वापरलेलं नाही आहे, तरी या भाजीला खूप छान टेस्ट येते आणि पाणीही बिलकुल वापरलेलं नाही आहे. आणि आता आपण त्यावर ठेवलेलं आहे झाकण आणि अगदी मीडियम गॅसवर आपण ती भाजी शिजण्यासाठी ठेवलेली आहे. तर बघू शकता घोसाळं ओलसर असतं, त्याला जे पाणी सुटतं, मिठाचं पाणी सुटतं, कांदा टोमॅटोचं, यामध्येच आपली भाजी शिजली जाणार आहे. तर बघू शकता भाजीला भरपूर असं पाणी सुटलेलं आहे. तर आता बऱ्यापैकी ती परतवून घेत घेत भाजी शिजत आली की शेवटी मी त्यामध्ये एक छोटी वाटी किसलेलं खोबरं घातलेलं आहे. तर आपण कधी शेंगदाण्याचं कूट घालतो, तर रोज रोज शेंगदाण्याचं कूट, तर आज मी किसलेलं खोबरं घातलेलं आहे. तर याने आपल्या भाजीची टेस्ट खूप छान येते.
आणि आता हे थोडंसं एक 5 मिनटं अजून आपल्याला परतवून घ्यायचं आहे. तर बघू शकता आपली भाजी रेडी झालेली आहे. तर मी आता ती एका बाउलमध्ये काढून घेते. तर अगदी साधी सिंपल आणि एकदम झटपट ह्याला घोसाळ्याला शिजायला काय फारसा असा वेळ लागत नाही आणि चपातीसोबत जर टिफिनला आपण देऊ तर खूप छान याची टेस्ट लागते. तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आणि घोसाळ्याच्या भाजीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला नक्की सांगा. तसेच आपल्या चॅनलला कनेक्टेड राहा आणि आपल्या चॅनलवरच्या जर रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर मग परत भेटू असंच, तोपर्यंत बाय बाय, thank you.